बघा, एक नाविक एक बोट प्रवाहाच्या दिशेने पाच मिनिटात एक किलोमीटरच्या वेगाने आणि प्रवाहाच्या विरुद्ध एका तासात सहा किलोमीटर नाव चालवतो, तर प्रवाहाचा वेग किती असा प्रश्न विचारला. इथं बोट हा शब्द, इथं नाव हा शब्द, कधी कधी कन्फ्युजन वाढवण्यासाठी अशा पद्धतीची शब्दरचना केली जाते. लक्षात घ्या लेकरांनो, इथं प्रवाहाच्या दिशेने वेग काय हा मुख्य प्रश्न. प्रवाहाच्या त्या बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग काय हा मुख्य प्रश्न. आता ही बोट प्रवाहाच्या दिशेने, गणित म्हणते की तो नाविक बोट प्रवाहाच्या दिशेने पाच मिनिटात एक किलोमीटर, म्हणजे इथं मिनिट मांडा आणि इथं मांडा किलोमीटर. प्रवाहाच्या दिशेने तो बोट कशी चालवतो? पाच मिनिटात एक किलोमीटर. आता एका तासामध्ये साठ मिनिटं असतात, म्हणजे त्या प्र बोटीचा ताशी वेग आम्ही काढत आहोत. पाच मिनिटात बोट जर एक किलोमीटर एवढा अंतर कापते तर साठ मिनिटात अर्थातच एका तासात बोट किती अंतर कापते शोधायचं कसं? याचा याच्यासोबत याचा याच्यासोबत त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार साठचा एक सोबत छेदस्थानी पाच हा प्रश्न समोर हा भाग बारानं जातो, म्हणजे बारा किलोमीटर प्रति तास हा त्या नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग सुद्धा इथं दर्शवला. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग इथं दर्शवलेला आहे कोणता, तर सहा किलोमीटर प्रति तास. बघा, प्रवाहाच्या विरुद्ध एका तासात सहा किलोमीटर म्हणजे याचा अर्थ त्या बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आहे सहा किलोमीटर प्रति तास. आता प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठीच एक सूत्र आम्ही अभ्यासलं, एक्स अधिक वाय, आणि प्रवाहाच्या दिशेचा वेग आहे बारा किलोमीटर प्रति तास. लेकरांनो लक्ष द्या, ह्या काही गोष्टी मुख्यत्वे काळजीपूर्वक पाहिल्या ऐकल्या पाहिजे. प्रवाहाच्या दिशेने वेग समीकरण स्वरूप मांडून झाला. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग मांडत असतानाच एक सूत्र आहे एक्स वजा वाय. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आहे सहा किलोमीटर प्रति तास. आता ही फक्त बेरीज करायची. प्रवाहाच्या दिशेने चिन्ह अधिक का, विरुद्ध दिशेने चिन्ह वजा का, याचं एका वाक्यात निरूपण सांगायचं झाल्यास ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला विस्तृत पद्धतीनं स्पष्टीकरणात्मक हव्या असतील तर बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. लेकरांनो, इथं यक्स म्हणजे बोटीचा वेग आणि समीकरणातील वाय म्हणजे प्रवाहाचा वेग, यासाठी चे हे चलपद असतात. आता प्रवाहाच्या दिशेने बोट जेव्हा प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा त्या बोटीच्या वेगाला मदत करत असतो. म्हणजे दोघं मिळून, बोटीचा आणि प्रवाहाचा, हे दो दोन वेग मिळून काय करत असतात, प्रवास करत असतात. प्रवाहाच्या दिशेने नाव जेव्हा प्रवास करते तेव्हा हा प्रवाहाचा वेग म्हणजे वाय, प्रवाहाचा वेग त्या बोटीच्या वेगाला मदत करत असतो, बोटीचा वेग वाढवत असतो. लक्षात आलं तुमच्या? उताराच्या दिशेने एखादा बोटा घरंगळत येत आहे, त्याचा वेग वाढत वाढत जातो, लक्षात घ्या. आणि इथं वजा का, तर जेव्हा नाव प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा बोटीच्या वेगाला अडथळा बनत असतो, बोटीचा वेग कमी करत असतो, म्हणून इथं प्रवाहाचा वेग वजा केला जात असतो जेव्हा बोट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते. संबंधी विस्तृत जानकारी, माहिती, इन्फॉर्मेशन हवी असेल तर बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये अशा पद्धतीचे अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. इथं बेरीज करायची, इथं अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, एक पद अधिक एक पद वजा असेल आणि ते पद किंवा ती संख्या सारखी असेल तर दोन्ही पदांचा लोप होतो, हे आम्हाला माहित आहे गुरुजी सर. आता यक्स यक्स यांची बेरीज दोन यक्स लेकरांनो, आणि बारा सहा होतात अठरा, यक्स ला एकटं करा, अठराकडे जाताना दोन भागीला आणि हा भाग गेला नऊ न म्हणजे नऊ किलोमीटर प्रति तास हा सापडला त्या बोटीचा वेग. आम्हाला प्रवाहाचा वेग विचारला सर, विचारू द्या, आम्हाला विचारला की प्रवाहाचा वेग किती, हा जो प्रश्न विचारला इथं प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्याचं समीकरण मांडा आणि प्रवाहाच्या दिशेने त्या बोटीचा असलेला वेग सुद्धा मांडा, बारा किलोमीटर प्रति तास. याला समीकरण एक दोन जर म्हणलं आम्ही तर अर्थात समीकरण एक इथं घ्या आणि यामध्ये मिळाल्या एक्सची किंमत, जशी एक्सची किंमत अर्थात त्या बोटीचा वेग नऊ किलोमीटर प्रति तास, याच्यासोबत अधिक वाय आणि समोर हे बारा किलोमीटर प्रति तास. लेकरांनो काही अवघड नसते, हे सगळं प्रॅक्टिस करा, सोपं होऊन जाईल. आता वायला एकटं करायचं, बारा किलोमीटर प्रति तासकडे जाताना हे नऊ किलोमीटर प्रति तास वजा स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा वजा असेल, अधिक गुणीला असेल भागीला भागीला असेल, गुणीला अंशस्थानी असेल छेदस्थानी छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते सर. आता हे वजा मांडायचे सर नऊ किलोमीटर प्रति तास, आणि ही वजाबाकी म्हणजे काय, तर प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर.
अर्थात विचारलेल्या प्रवाहाचा वेग हे त्या प्रश्नाचं उत्तर. प्रवाहाचा वेग किती सर? तर तीन किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.